sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
श्री क्षेत्र कुणकेश्वर येथे श्रावणी सोमवार उत्सव प्रतिवर्षाप्रमाणे संपन्न होत असून दुसऱ्या श्रावणी सोमवारी येणाऱ्या भाविक भक्तांकरिता सुलभ दर्शन व्यवस्थेचे नियोजन करण्यात आले आहे. पहिल्या पूजेचा मान मोहन दहीकर, जिल्हा पोलीस अधीक्षक sindhudurg व संजय आंग्रे, उद्योजक फोंडा यांना देण्यात आला.
यजमानं च प्रोक्षेत. नमस्कार करा. पृथ्वी पृथ्वी दया देवी महालक्ष्मी नमः. सर्वोपचार नमस्कारं समर्पयामि. मृत्युंजयाय महादेवाय नमः. श्री भवानी देवताभ्यो ध्याये ध्यानार्थे बिल्वपत्रं समर्पयामि. श्री भवानी
सहपरिवार क्षेम स्थैर्य विजय आयुः आरोग्य ऐश्वर्य मम करिष्यमाण करिष्यमाण उद्योग सेवा मध्ये उत्तरोत्तर सुयश प्राप्ती पूर्वक सर्व अरिष्ट शांत्यर्थं मन ईप्सित सकल सकल.
सहपरिवार क्षेम स्थैर्य विजय आयु आरोग्य ऐश्वर्य मम करिष्यमाण उद्योग सेवा मध्ये उत्तरोत्तर सुयश प्राप्ती पूर्वक सर्व अरिष्ट शांत्यर्थं मन सकल सकल.
नमस्कार. सिंधुदुर्गाची काशी म्हणणाऱ्या कुणकेश्वरमध्ये श्रावण सोमवारच्या दुसऱ्या सोमवारी आम्हाला ह्या कमिटीने बोलवलं, त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक आभार आहे. कारण ह्या दुसऱ्या सोमवारी आम्हाला पूजा करायला दिला त्याबद्दल मी खरोखर आभारी आहे. आणि माझ्या पक्षाकडून आणि माझ्या कुटुंबाकडून sindhudurg जिल्ह्यातल्या सर्व भाविकांना आणि भक्तांना चांगलं आरोग्य लाभून दे आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होऊन दे ही माझ्या कुणकेश्वर चरणी प्रार्थना करतो. खरोखरच म्हणजे इथे आल्यानंतर प्रसन्न वाटतं, सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण होतात. माझ्या समवेत आपल्या sindhudurg जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक होते आणि खास करून आपल्या राजापूरचे कुणकेश्वरचे भक्त जे पायी बावधनकर हे पायी वारी करतात, ते 11 वर्ष पायी राजापूरहून येतात. नाही खरोखर त्यांचं पण कौतुक केलं पाहिजे असं. म्हणजे कुणकेश्वरच्या यात्रेवेळी तर लाखो भाविक इथे येतात आणि आज श्रावण सोमवारी जे जे येतील त्यांच्या सर्वांच्या मनोकामना पूर्ण होऊ दे, एवढंच मी कुणकेश्वर चरणी प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला? sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.